नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मंगळवारी म्हणजेच 23 जुलै रोजी अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्ममधील पहिला अर्थसंकल्प आहे, त्यामुळे सगळ्याच क्षेत्राचं या अर्थसंकल्पाकडे लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत ग्रामीण भागात एनडीएला झटका बसला, शेतकऱ्यांची नाराजी एनडीएला अधिकच भोवली. त्यात आता महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड या राज्यांची विधानसभा निवडणूक येऊ घातली आहे. त्यामुळं केंद्र सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा करण्याची शक्यता कृषी अर्थतज्ञांकडून वर्तवली जाते आहे. आता आपण अर्थसंकल्प हा शब्द दरवर्षी ऐकतो, पण त्याचा अर्थ नेमका काय आणि कृषीसाठी अर्थसंकल्प कसा ठरवला जातो याची प्रक्रिया अनेकांना माहीत नसते. तर अर्थसंकल्प म्हणजे नेमकं काय ते सुरुवातीला समजून घेऊया. अर्थसंकल्प म्हणजे पुढील वर्षाच्या खर्चाचं एक अंदाजपत्रक असतं. म्हणजे एका वर्षात अंदाजे किती महसूल जमा होणार आणि किती खर्च केला जाणार याचा तपशील अर्थसंकल्पात दिला जातो. अर्थमंत्री संसदेत अर्थसंकल्पातील तरतुदीची माहिती अर्थसंकल्पीय भाषणातून देत असतात. त्यावेळी महसूल म्हणजे कमाई खर्चाचा तपशील मांडला जातो. आता केंद्रीय अर्थसंकल्प कसा आकाराला येतो ते समजून घेऊ. केंद्रीय अर्थ विभाग, केंद्रीय मंत्रालय, राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश, सरकारी संस्था, सरकारी विभाग, सशस्त्र दल यांना एक पत्रक पाठवलं जातं. आगामी खर्चाचा अंदाज त्यामध्ये मागवला जातो. या घटकांकडून अंदाजाच्या मागण्या येतात. त्या आल्यानंतर आर्थिक व्यवहार विभाग आणि महसूल विभाग शेतकरी, व्यापारी, अर्थतज्ञ, संघटना यांच्याशी चर्चा करतात, त्यांची मतं जाणून घेतात. त्यानंतर अर्थमंत्री करसंबंधीचा निर्णय घेतात. अर्थसंकल्प पूर्ण करताना पंतप्रधानांशी सुद्धा अर्थमंत्र्यांना चर्चा करावी लागते, ती चर्चा करून घेतात. शेवटी अर्थ मंत्रालय सर्व विभागाकडून उत्पन्न आणि खर्चाचा हिशोब जमा करतं. या आकडेवारीनुसारच पुढच्या वर्षाचा अंदाजे उत्पन्न आणि खर्चाचा आराखडा एक तयार केला जातो. अर्थसंकल्प पूर्ण करण्यापूर्वी सरकारकडून राज्य, बँक आणि कृषी क्षेत्रातील जाणकार, अभ्यासक, अर्थतज्ञ आणि व्यापारी संघटनांची एक बैठक बोलावली जाते. त्यामध्ये करातील सवलत आणि आर्थिक मदत यावर चर्चा सुद्धा केली जाते. शेवटी अर्थ मंत्रालय सुधारित अंदाजपत्रकानुसार अर्थसंकल्पीय भाषण तयार करतं. तर ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्थसंकल्प संसदेत सादर केला जातो. आता कृषी खात्यासाठी आर्थिक तरतूद कोणत्या घटकांसाठी केली जाते ते समजून घेऊ. म्हणजे नेमकं शेतातल्या कोणत्या घटकांवर फोकस केलं जातं. केंद्र सरकार अर्थसंकल्प सादर करत असताना कृषी, कृषी शिक्षण, कृषी संशोधन आणि शेतकरी कल्याण या चार घटकांवर फोकस करतं असं मानलं जातं. त्याचं कारण म्हणजे अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रातील आर्थिक तरतुदीचा उद्देश शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा असतो. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकार योजना राबवतं, त्याचा लाभ शेतकऱ्यांना होईल अशी अपेक्षा असते आणि त्यानुसार खर्च आणि उत्पन्न यांचा ताळमेळ केंद्र सरकार घालत असतं. या चार घटकांनुसार तरतूद कशी केली जाते तर कृषीमध्ये जसं की गेल्या काही वर्षांपासून सेंद्रिय नैसर्गिक शेतीसाठी केंद्र सरकार अर्थसंकल्पात तरतूद करू लागले, त्यासाठी यंदाही तरतूद केली जाईल अशी शक्यता आहे. दुसरीकडे पायाभूत सुविधांसाठी याच कृषी अंतर्गत तरतूद केली जाते. आता दुसरा घटक म्हणजे कृषी शिक्षणावर मोठ्या प्रमाणात खर्च होणं अपेक्षित असतं. यामध्ये कृषी शिक्षण हा एक मोठा घटक आहे. यामध्ये कृषी शैक्षणिक कॉलेजसोबतच कृषी विद्यापीठ, संशोधन केंद्र यांचा समावेश असतो. तिसरा घटक म्हणजे कृषी संशोधन. शेती क्षेत्रातील संशोधन जसं की कृषी निविष्ठा असतील किंवा आधुनिक तंत्रज्ञान, यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग, रोबोटिक्स यांच्यावर संशोधनासाठी आर्थिक तरतूद करण्याची शक्यता यावर्षी व्यक्त केली जाते आहे. केंद्र सरकार अर्थसंकल्पात शेतकरी कल्याणांतर्गत शेतकऱ्यांना विविध योजना जाहीर करत असतं. आता चौथा घटक, केंद्र सरकार अर्थसंकल्पात शेतकरी कल्याणांतर्गत शेतकऱ्यांना विविध योजना जाहीर करत असतं. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर PM किसान सारखी योजना, तर ही योजना शेतकरी कल्याण म्हणून राबवली जाते. दुसरीकडे केंद्र सरकार राज्य सरकारसोबतही मिळून काही योजना शेतकऱ्यांसाठी आखत असतं. त्यासाठी आर्थिक तरतूद अर्थसंकल्पात केली जाते. जसं की पर ड्रॉप मोर क्रॉप ही सिंचनाची योजना आहे, ती केंद्र सरकारची योजना आहे, पण या योजनेत राज्य सरकारचा सुद्धा वाटा आहे. कृषी यांत्रिकीकरण ही एक यातलीच दुसरी योजना आहे. कृषी यांत्रिकीकरणावरील उपमिशन ही यांत्रिकीकरणाला चालना देणारी योजना केंद्र सरकार राबवतं आणि त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद सुद्धा केली जाते. यामध्ये केंद्रासोबतच राज्यांनी खर्च करणं अपेक्षित असतं, त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केली जाते. 2024-25च्या अंतरिम अर्थसंकल्पात 1.27 लाख कोटींची तरतूद कृषी क्षेत्रासाठी केली होती. तर 2023-24मध्ये केंद्र सरकारनं 1.25 लाख कोटी रुपयांची कृषी क्षेत्रासाठी तरतूद केलेली. 2022-23मध्ये 1.18 लाख कोटी रुपयांची तरतूद शेती क्षेत्रासाठी करण्यात आली होती. म्हणजेच काय, तर कृषी क्षेत्रातील आर्थिक तरतुदीमध्ये दरवर्षी वाढ होत गेल्याचं चित्र दिसतं. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पात वाढीव आर्थिक तरतूद केली जाईल असं सुद्धा अर्थतज्ञाकडून बोललं जात आहे. पण आधी सांगितल्याप्रमाणे अर्थसंकल्पातील तरतूद ही पुढील वर्षासाठी अंदाजे केलेली असते, म्हणजे त्यानुसार खर्च अपेक्षित असतो. पण प्रत्यक्षात मात्र विभागाला दिलेला निधी म्हणजे तरतूद केलेला निधी हा निधी वाटप म्हणून ज्यावेळेस विभागाला दिला जातो तो त्याचं वाटप केलंच जातं असं होत नाही. त्यामुळं अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी केंद्र सरकार आर्थिक पाहणी अहवाल प्रसिद्ध करतं. हा अहवाल सोमवारी अर्थमंत्र्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये मागील वर्षीचा सविस्तर आढावा घेतलेला असतो. उदाहरणार्थ कृषी क्षेत्राचा विकास दर किती राहिला, सरकारनं कशावर भर दिला याचा लेखाजोखा या अहवालातून पाहायला मिळतो. अर्थमंत्र्यांनी सोमवारी संसदेत आर्थिक पाहणी अहवाल मांडलेला आहे. अर्थात आर्थिक अहवालाला अधिक महत्त्व अर्थतज्ज्ञ देत असतात. थोडक्यात काय तर कृषी क्षेत्रातील चार घटकांवर करण्यात आलेल्या तरतुदीनुसार अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राच्या वाट्याला काय आलं ते समजून घेता येतं. मंगळवारी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन शेतकऱ्यांसाठी काय घोषणा करतात ते पाहावं लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.